अ, मला असं वाटतं की कन्स्ट्रक्शनच्या फील्डमध्ये जी व्यक्ती आहे ना, तिला फाउंडेशन किती मजबूत पाहिजे हे बरोबर माहिती असतं आणि एखादं प्रोडक्शन हाऊस चालू करताना अ, किती मजबूत असलं पाहिजे, त्याचं प्लॅनिंग काय केलं पाहिजे, याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे usha kakade madam, ज्यांनी usha kakade productions आज अ, इथे त्याचा शुभारंभ केला आहे आणि त्यानिमित्तानं त्यांच्याकडून खूप नवीन नवीन चित्रपट अ, त्या तयार करणार आहेत, निर्मिती करणार आहेत, अ, अशी त्यांनी खात्री आपल्या सगळ्यांना दिली आहे. तर मलाही फार आनंदाची गोष्ट वाटते आणि त्यात त्यांच्या अ, त्यांचे स्नेही करण जोहर सर, मनीष मल्होत्रा सर असे इंडियन सिनेमामधले दिग्गज जर त्याला सपोर्ट करतायत तर याहून चांगलं काय असू शकतं. सो माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे की अ, एका मराठी चित्रपटाला संपूर्ण इंडियन फिल्म इंडस्ट्रीचा सपोर्ट असणं. आणि त्यात अजून आनंदाची गोष्ट म्हणजे या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक तेजपाल वाघ, जो माझा अत्यंत जवळचा मित्र आहे आणि आम्ही या इंडस्ट्रीमध्ये सुरुवात एकत्र केली, त्याची ही डेब्यू फिल्म आहे अ, दिग्दर्शक म्हणून. सो त्यामुळे अ, फारच आनंदाचा अ, एक काय म्हणू फिलिंग माझ्या मनामध्ये आत्ता आहे आणि जणू काही मीच या चित्रपटाचा भाग आहे असं मला वाटायला लागलं आता, कारण सगळेच इतके जवळचे लोक आहेत आणि सगळी चांगली माणसं येऊन चांगलं काहीतरी करतायत. त्यामुळे त्यांना सपोर्ट देण्यासाठी आज मी इथे आलोय. माझ्या खूप मनापासून शुभेच्छा. हेमल आणि अ, सुमितची जोडी फार आउटस्टँडिंग दिसेल असं मला वाटतंय आणि जसं तेजपालने सगळ्यांना कबूल केलंय की it is gonna be a dancical musical film, त्यामुळे अ, बाजीचं म्युझिक आपल्या सगळ्यांना माहितीचं आउटस्टँडिंग येतो. त्यामुळे हे सगळंच कॉम्बिनेशन इतकं इंटरेस्टिंग आहे की त्यामुळे हे चित्रपट प्रचंड एंटरटेनिंग एंटरटेनिंग होईल अशी मला खात्री आहे. त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून शुभेच्छा.
मला फार आनंद झाला आहे, कारण अ, उषाजींनी फक्त स्वतःच्या बॅनरची अनाऊन्समेंट केलेली नाही आहे, तर फिल्म प्रोडक्शनची पण माहिती दिलेली आहे की कुठली फिल्म ते करतायत, डिरेक्टर कोण असणार आहे, कास्ट कोण असणार आहे. उषाजींचं काम नेहमीच शिस्तशीर आणि ऑर्गनाइज्ड असतं. मला फार आनंद झाला आहे की अ, सगळ्यांना त्यांनी पडद्याआडून बरीच मदत केलेली आहे, पण आता फायनली त्या स्वतः प्रोडक्शनमध्ये आहेत आणि usha kakade productions हे बॅनर आपल्याला मिळतं आहे हिंदी आणि मराठी सिनेमासाठी. आपण लकी आहोत, अजून चांगले सिनेमे करूया.
कधीही एक नवीन निर्माता किंवा एखादा नवीन अ, कलाकाराला काम मिळतं किंवा एखादा जुना मित्र जेव्हा तो एक नवीन पायरी चढतो, खास एक वेगळा आनंद असतो. आणि आज मी इकडे खास तेजपाल वाघ याला कॉंग्रॅच्युलेट करण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी इकडे आली आहे. आणि मी त्याला खूप खूप वर्षांपासून ओळखते. तो उत्तम लेखक आहेच, उत्तम प्रोड्युसर, आपण सिरियल्स त्यांनी बरेच प्रोड्यूस केले तो ते तर आहेच, पण आज तो एक दिग्दर्शक म्हणून सगळ्यांसमोर येतोय आणि तेही इतक्या मोठ्या प्रोडक्शन हाऊस च्या टीममध्ये तो तिकडे गेला, त्याचा खूप जास्त आनंद आहे. ऑफकोर्स पाच चार पाच फिल्म्स येणार आहेत. आता माहीत नाही की कुठल्या जॉनरचे येणार आहेत, कसे येणार आहेत. आणि खरं सांगते, माझा जो आता काय जॉनर आहे तो कळत नाही, इकडे का तिकडे का काय, पण ज्या कुठल्या जॉनरच्या फिल्म्स आहेत, नवीन कलाकारांना काम मिळणार आणि चांगल्या प्रोडक्शन हाऊसमध्ये मोठ म्हणजे काम मिळणार, ह्याचा मला जास्त आनंद आहे. असं नाही आहे की मला किंवा असं काही नाही आहे, मला जिथं मी बसीन बसले कुठे तर ठीक आहे, नाही तिकडे सेट झाले तरी ठीक आहे, that's okay. पण I am specifically very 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 happy की तेजपाल ही फिल्म डिरेक्ट करतोय आणि अजून पाच नवीन कोणतरी डिरेक्टर्स असतील ज्यांना ही संधी मिळेल. आणि तेवढेच नव्हे, आणि I think कलाकार तर खूपच असतील ऑफकोर्स, आणि नवीन कलाकारांना घेतात. आता हेमलही तशी नवीन आहे आणि सुमेधही, म्हणजे सुमेधने ऑफकोर्स काम केलं आहे, पण आपल्या मराठी ऑडियन्ससाठी हे नवीन चेहरे आहेत. अजून नवीन चेहऱ्यांना आपण आपल्याला welcome करता येईल आणि छान संधी आणि खूप छान प्लॅटफॉर्म मिळेल त्यांना. Thank you.
अ, सगळ्यात पहिले तर तेजपाल, म्हणजे तेजपाल वाघ जो रायटर डिरेक्टर आहे ह्या सिनेमाचा, तो अतिशय his family गेले दहा बारा वर्षापासून आमचं असोसिएशन आहे आणि अ, त्यामुळे फॉर तेजपाल मला इतका आनंद होतोय. अ, पहिल्यांदा त्याचं जे ग्रँजर तो जे डिझर्व करतो, आज त्या लेवलचा सिनेमा तो करतोय आणि त्याला साथ म्हणजे usha kakade प्रोडक्शनची आहे. सो मला वाटतं आपल्याला लॉन्चवरनच ग्रँजर कळतंय. करण जोहर सर आलेत किंवा मनीष मल्होत्रा सर आले, it's so grand. तर त्यामुळे we can see, I mean Hemal आहे, सुमेध आहे, सो आर्टिस्ट पण एवढे छान तगडे घेतले त्याने. So I am very happy for Tejpal, U K P and मला वाटतंय खूप प्राऊड फिलिंग आहे आणि कुठेतरी एक स्टेपिंग स्टोन असतो for some production house to, म्हणजे ह्या प्रोडक्शन हाऊसने जर अम, आज अ, हे पाऊल उचललं आहे तर दुसरेही मला वाटतं की अम, मी स्वतः being a producer feel like okay नाही आपल्याला पण यात काहीतरी आणखीन छान करायचं. Healthy competition at the same time when संख्या जास्त असते प्रोडक्शन हाऊसेस जे मराठी करता पण हिंदी लेवलला, त्यावेळी we also taking हा मराठी सिनेमा कुठेतरी आणखीन ऑलरेडी ऑलरेडी चांगल्या लेवलला आहे पण तरी. So I am very proud of this, very proud of Tejpal, very proud of this U K P. So I am very happy. Thank you.